ऊड्डानपुलावरील खड्ड्यांमध्ये बेशरमाची झाडं लावून केले अनोखे आंदोलन. जालन्यात रस्त्यांवरील खड्डे बुजवण्याच्या मागणीसाठी डॉ. बाबासाहेब आंबेडकर सोशल फोरम आक्रमक. जालना शहरातील सर्व रस्ते खड्डेमुक्त करण्याची मागणी. जालन्यात रस्त्यावरील खड्डे बुजवण्याच्या मागणीसाठी डॉ. बाबासाहेब आंबेडकर सोशल फोरम आक्रमक झाले असून आज दिनांक 14 रोजी मंगळवारी दुपारी 1 वाजेच्या सुमारास जालना शहरातील नूतन वसाहत भागातील रेल्वे ऊड्डानपुलावरील खड्ड्यांमध्ये बेशरमाची झाडे लावून अनोखं आंदोलन केलंय. जालना शहरातील अनेक रस्त्यांवर खड्ड्याचं साम्राज्य असून यामुळे सर्व जनतेला प्रवास करताना मोठी कसरत करून नाहक त्रास सहन करावा लागतो. दररोजच्या या समस्येमुळे जालन्यातील नागरिक त्रस्त झाले असून सोशल फोरमच्या पदाधिकाऱ्यांनी नूतन वसाहत येथील ऊड्डानपुलावरील खड्ड्यांमध्ये बेशरमाची झाडं लावून त्यांची हळद, कुंकू आणि फूल वाहून पूजा केली आहे. यावेळी डॉ. बाबासाहेब आंबेडकर सोशल फोरमच्या पदाधिकाऱ्यांनी खड्ड्यांच्या समस्येवरून शासन प्रशासनाचा निषेध व्यक्त करत जोरदार घोषणाबाजी केली. जालना शहरातील सर्व रस्ते खड्डेमुक्त करण्याची मागणी डॉ. बाबासाहेब आंबेडकर सोशल फोरमच्या पदाधिकाऱ्यांनी केली आहे. यावेळी शेषराव जाधव, प्रदेश सचिव काँग्रेस तथा जिल्हाध्यक्ष डॉ. बाबासाहेब आंबेडकर सोशल फोरम यांच्या नेतृत्वात चंद्रकांत रत्नपारखे, जिल्हा उपाध्यक्ष काँग्रेस कमिटी, दीपक गायकवाड, सूरज छत्रे, गजानन भास्करराव, दत्ता भिसे, संदीप भिसे, दीपक दहिंडे इत्यादींची उपस्थिती होती.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
बघा, ह्या जालना शहरातल्या मेन पूल, जे मध्य पूल आहे, इथून सगळे गव्हर्नमेंटचे कार्यालय जाता येतं, जसं SP office, जिल्हा परिषद, कलेक्टर ऑफिस, कोर्ट, सगळ्या ठिकाणी इथून लोक प्रवास करत असतात. गेल्या अनेक वर्षापासून हे पूल तुटलेलं आहे. या पुलाचं पण सरकारला जाग येणे नाही, काम करायला नाही. इथून दोन माणसं पडले, देवाच्या कृपाने ते दोघेही वाचले. आणखीन जर कोणी पडलं, मेलं, आणखीन काही मोठी घटना, दुर्घटना झाली, याचा जिम्मेदार कोण राहणार आहे? शासन राहणार आहे का प्रशासक राहणार आहे का मुख्यमंत्री राहणार आहे, पंतप्रधान? याचं उत्तर आम्हाला तात्काळ द्या. नसता याच्यापेक्षाही मोठं आंदोलन करू, उभा करू आणि चक्का जाम करू जालना शहराचा. या समस्या जालन्याच्या विशेष शहरातलं पूल असून ही समस्या सर्वात मोठी आहे. अनेक वर्षापासून हा पूल तुटलेला आहे. याच्याकडे काना डोळा करून मुख्यमंत्री, सरकार, प्रशासक काना डोळा करून या पुलाला सुद्धा बांधायला त्यांच्याकडे पैसे नाहीये आणि मोठे मोठे आश्वासनं देतात. लाडक्या बहिणीला 2100 रुपये देणार म्हणले होते, 1500वर आली. काही दिवसानंतर ते बंद करायची वेळ येणार आहे. आमच्या जर समस्या सोडवल्या नाही, या आमच्या इथले जे गड्डे वगैरे बुजवले नाही, यापेक्षाही मोठं आंदोलन करू.
ह्या जालना शहरामध्ये या उड्डाण पुलावर नेहमी गड्डे असतात. अनेक वेळा आम्ही आंदोलन केले, सरकारचं लक्ष केंद्रित केलं की त्यांनी लोकांच्या समस्या समजायला पाहिजे. हे एवढे मोठे मोठे गड्डे झालेले आहे, लोक मुठीत हात घेऊन प्रवास करत आहे. काही ऍक्सिडेंट झाले, काही लोक वारले, याचा जिम्मेदार कोण? कशामुळे होऊ लागले हे? तुम्ही लोकांना खोटे नाटे आश्वासने देऊन सत्ता काबीज करून इथला तुम्हाला पालकमंत्री सुद्धा नेमता येत नाही. दादा, ते विषय आमचा नाही. आमच्या समस्या तुम्ही पूर्ण पूर्ण करा. आम्ही तुम्हाला वोट दिलं, निवडून आणलं. हे गड्डे कोण बुजवणार? तिथे तुम्ही प्रशासक बसवलं, इलेक्शन घेत नाही ते बी आम्हाला काय काय घेणं नाही, घेऊ नका. तुमची सरकारच राहून तुम्हीच चालवा. महानगरपालिकेचे इलेक्शन घेऊ नका, स्थानिक स्वराज्याचे घेऊ नका, जिल्हा परिषदचे घेऊ नका. तुमची मनमानी चालू द्या, पण आमच्या समस्या कोण सोडवल? इथं जर कोणाचं ऍक्सिडेंट झालं, कोणाचं पाय मोडलं, कोणी जर मेलं, त्याचे जिम्मेदार कोण? कलेक्टर राहणार का मग आयुक्त राहणार का मुख्यमंत्री राहणार का पंतप्रधान राहणार? आमच्या ह्या समस्या तात्काळ जर मिटवल्या नाही, संपवल्या नाही, म्हणून ह्या बेशरम सरकारचं बेशरमचे झाडं लावून सन्मान आधाराने त्यांना पुष्पहार अर्पण करून त्यांचं स्वागत केलं आम्ही. ही अशी सरकार आहे. आम्हाला जे शब्द तुम्ही बोललेले ते पाळा आणि लवकरात लवकर या जालना शहरातले पुरे गड्डे बुजून शहराला गड्डे मुक्त करा. शेषराव जाधव, जिल्हाध्यक्ष, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सोशल फोरम व प्रदेश सचिव, युथ काँग्रेस महाराष्ट्र.